नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, जीवनाच्या वाटचालीत आपण अनेकदा संकटांनी घेरले जातो. अपयश, वेदना आणि एकटेपणा यांच्या विळख्यात सापडतो. अशा वेळी आयुष्यात झगडून आपला मार्ग शोधावा लागतो. आयुष्यातल्या अंधाराला सांगावे लागते, उगवत्या सूर्यासारखा मी उठणार पुन्हा. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. वाट चुकली तरी तू थांबू नकोस, स्वप्नांची आस तू सोडू नकोस. चुकांमधून तर शिकायचं असतं, जिद्दीला कधी सोडायचं नसतं. मनात विश्वास जपायचा असतो, हरवलेला प्रकाश शोधायचा असतो. लढण्याचा विचार सोडायचा नसतो, आपला निश्चय मोडायचा नसतो. लोक काय म्हणतील त्यांना ते म्हणू दे, अडथळे आणतील त्यांना ते आणू दे. घाबरू नको तू अपयशाला, जिंकायचं ठरवलं ना मग चिंता कशाला. वादळ आले तरी सांग त्याला मी झुंजणार, संकटे आली तरी सांग त्यांना मी भिडणार. वादळ आले तरी सांग त्याला मी झुंजणार, संकटे आली तरी सांग त्यांना मी भिडणार. अंधाराला सांग मी जिंकणार पुन्हा, उगवत्या सूर्यासारखा मी उठणार पुन्हा. अंधाराला सांग मी जिंकणार पुन्हा, उगवत्या सूर्यासारखा मी उठणार पुन्हा. उगवत्या सूर्यासारखा मी उठणार पुन्हा. काय ठरवताय मग मित्रांनो, उगवत्या सूर्यासारखं उठणार ना पुन्हा? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.